सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. Powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Kolewadi taluka Karad ग्रामपंचायतीचा ईव्हीएमवर विश्वास नाही. बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी ग्रामपंचायतीने केला ठराव. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम मशीनवर होणारे मतदान संशयास्पद होत आहे असे आमचे मत आहे. त्यावर आमचा विश्वास नाही. त्यामुळे आगामी सर्व निवडणुकीत ईव्हीएमवर नव्हे तर बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी मागणी कोळेवाडी ग्रामस्थांनी केली आहे. तसा ठराव ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेने घेतला आहे. कोळेवाडी ग्रामस्थांनी ग्रामसभेत घेतलेल्या ठरावाची प्रत प्रसिद्धीसाठी देताना सांगितले की भारतात संसदीय लोकशाही आहे. लोकशाहीत निवडणूक आणि मतदान प्रक्रिया ही संवैधानिक प्रक्रिया आहे. यापूर्वी मतदान पत्रिकेवर मतदान घेतले जात होते. त्यावेळी आत्ताच्या सारख्या मतदानात संशय कल्लोळ कधीच झाला नाही. सध्याचे मतदान निकाल व त्यावर संशयास्पद मतमतांतरे अशा अनेक बाबी संशयाच्या घेऱ्यात अडकल्याचे दिसत आहे. हे लोकशाहीला मारक आहे. गेल्या काही वर्षांपासून ईव्हीएमवर मतदान प्रक्रिया सुरू आहे. मात्र अलीकडेच काहीतरी बिनसलंय व देशभरात ईव्हीएमवर मतदान प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यासाठी खुल्या मनाने व संशयविरहित मतदान निकोप लोकशाहीसाठी आवश्यक आहे. सर्वांचा मतपत्रिकेवर मतदान या प्रक्रियेवर विश्वास आहे. म्हणून भविष्यात जरी वेळखाऊ प्रक्रिया असली तरी पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी या ठरावाद्वारे ग्रामस्थांनी केली आहे. कुडाळ तालुका जावळी येथील तलाठी लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिनाच्या पूर्वसंध्येला चुकीच्या दस्ताची दुरुस्ती करून त्याची सातबारा नोंद करणे कामी चार हजार रुपयांची लाच घेताना कुडाळ तालुका जावळी येथील तलाठी शरद लिंबराज साळुंके वय चोपन्न राहणार कोहिनूर रेसिडेन्सी मधली आळी वाई याला लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी, तक्रारदार यांना दहा गुंठे जमिनीचा दस्त केला होता. सातबारा नोंद होणे कामी त्यांनी अर्ज केला होता. मात्र तो दस्त चुकीचा असून दस्तामध्ये दुरुस्ती करून त्याची सातबारा नोंद होणे करणे कामी तलाठी साळुंके यांनी तक्रारदारांना पाच हजार रुपये लाच मागितले. तडजोडी अंती या कामासाठी चार हजार रुपये देण्याचे ठरले. तलाठी सजा परिसरात साळुंके याला ही लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. सातारा जिल्ह्यात थंडी परतली. जिल्ह्यातील ढगाळ वातावरण हळूहळू निवळू लागल्याने किमान तापमानात उतार येत चालला आहे. रविवारी सातारा शहरात एकोणीस पॉईंट पाच अंशाची नोंद झाली. त्यामुळे थंडी पुन्हा परतू लागली आहे. तर मागील तीन दिवसांपूर्वी किमान तापमान वाढून बावीस अंशावर पोहोचले होते. जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यापासून थंडीला सुरुवात होते. फेब्रुवारी महिन्यापर्यंत थंडीचा मुक्काम राहतो. त्यातच डिसेंबर महिन्याच्या मध्यानंतर कडाक्याची थंडी पडण्यास सुरुवात होते. जानेवारी महिन्यात ही थंडीतच काढावा लागतो. पण यावर्षी नोव्हेंबर महिन्यातच जिल्हावासियांना कडाक्याच्या थंडीचा सामना करावा लागला. पंधरा नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात झाली. हळूहळू किमान तापमानात उतार येत गेला. त्यामुळे सातारा शहराचा पारा अकरा पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत खाली आला होता. महाबळेश्वरचा पाराही दहा पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेला होता. त्यामुळे जिल्ह्यात थंडीची लाट आल्याचे चित्र होते. सातारा शहरवासियांना मागील काही दिवसांपासून थंडीपासून दिलासा मिळाला होता, कारण किमान तापमान वाढून बावीस अंश सेल्सिअसपर्यंत गेले होते. त्याचं ढगाळ वातावरण असल्याने थंडी गायब झाल्याचे चित्र दिसत होते. सध्या ढगाळ वातावरण निवळू लागले आहे. सूर्यदर्शनही होत आहे. त्यामुळे पुन्हा किमान तापमानात उतार येत चालला आहे. रविवारी सातारा शहरात एकोणीस पॉईंट अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली, तर महाबळेश्वरला पाराही सतरा पॉईंट अंश सेल्सिअस नोंदवला गेला. परिणामी थंडीला पुन्हा सुरुवात होणार असल्याचे स्पष्ट होऊ लागले आहे. संभाजीनगर सातारा येथे घरफोडी, छप्पन हजारांचे सोन्याचे दागिने लंपास. संभाजीनगर सातारा येथे घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने लंपास केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी, दिनांक सात ते आठ डिसेंबर दरम्यान हरी गोपाळ पोरे राहणार संभाजीनगर सातारा यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील छप्पन हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. संभाजीनगर सातारा येथे विद्युत उपकरणे जळाली, एका घराला आग. संभाजीनगर सातारा येथे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान अचानक वीज प्रवाह वाढल्याने चार वसाहतीतील पंधरा ते वीस घरांमधील टीव्ही फ्रीज जळून खाक झाले. तर एका घरातील टीव्हीचा स्फोट होऊन घरास आग लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. संभाजीनगर येथील बारा वर्कर नगर, जय भवानी नगर, माध्यमिक शिक्षक कॉलनी व श्रीपाद सोसायटीमध्ये सोमवारी सकाळी अकरा वाजता अचानक वीज प्रवाह वाढल्याने अनेक घरातील टीव्ही फ्रीज जळून खाक झाले. अनेक घरातील लाईटिंगचे फिटिंग जळाले. नागरिकांनी आग आटोक्यात आणली, मात्र घरातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोरेगाव तालुक्यात वेगवेगळ्या अपघातात दोन जण ठार. कोरेगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये दोन जण जागीच ठार झाले आहेत. दोन्ही अपघातांची नोंद कोरेगाव पोलीस ठाण्यात रविवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आली. पोलिसांनी सांगितले की शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा सुमारास चिमणगाव येथे जरंडेश्वर शुगर मिल्स कारखाना साईडवर दुचाकीवर ट्रॉली अपघातात श्रीरंग रामचंद्र बळे वय एकोणसत्तर राहणार चिमगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने साताऱ्याच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले असता उपचारपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर रामशवाडी गावच्या हद्दीत शनिवार रात्री पाऊण वाजण्याच्या सुमारास दुचाकीने उभ्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार सौरभ प्रकाश पवार वय एकवीस राहणार वेताळ गल्ली टेक कोरेगाव हा गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने पुसेगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवले, मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने सातारा जिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्याला मृत्यू घोषित केले. वाई एस टी आगाराचा मनमानी कारभार, व्यवस्थापनाच्या उदासीन धोरणामुळे विद्यार्थी वेठीस. वाई तालुक्यातील ग्रामीण भागातून शहरांमध्ये शिक्षणासाठी जात असलेल्या विद्यार्थ्यांना वाई आगाराच्या बसच्या फेऱ्या होत नसल्याने मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाई आगार प्रमुख व अधिकाऱ्यांचा अनागोंदी कारभार सुरू असून आगार प्रमुख व कर्मचाऱ्यांच्या सावळ्या गोंधळात तालुक्यातील ग्रामीण भागातील लालपरीच्या फेऱ्या बंद करण्यात आल्या आहेत. आगार व्यवस्थापनाच्या आडमुठ्या धोरणामुळे ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी व नागरिकांच्या प्रवासांचे हाल होत आहेत. याची गंभीर दखल घेऊन आगार प्रमुखांनी ग्रामीण भागातील एस टीच्या फेऱ्या पूर्ववत तात्काळ सुरू करण्याची मागणी विद्यार्थी व नागरिकांतून केली जात आहे. पुसेगावच्या शेतकऱ्याने काढले एकरी एकशे वीस टन ऊसाचे उत्पादन. उत्तम बियाणे, योग्य लागवड पद्धती, पाण्याचे योग्य नियोजन, योग्य प्रकारच्या खतांचा वापर आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर शेती हा उदरनिर्वाहाचा आणि अर्थार्जनाचा उत्तम पर्याय होऊ शकतो, हे आजवर अनेक शेतकऱ्यांनी दाखवून दिले आहे. असंच एक उत्तम उदाहरण पुसेगाव येथील प्रगतशील शेतकरी सुरेश लक्ष्मण जाधव यांनी यावर्षी आपल्या ऊस शेतीच्या भरघोस उत्पादनातून दाखवून दिले आहे. सुरेश जाधव यांनी यावर्षी एका एकरामध्ये तब्बल एकशे वीस टन ऊस उत्पादन घेऊन शेतकऱ्यांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. गाळपासाठी जरंडेश्वर कारखाना कोरेगाव येथे त्यांचा ऊस देण्यात आला असून काही शेतकऱ्यांनी उत्तम बियाणे म्हणून देखील त्यांच्या ऊसाची मागणी केली आहे. त्यांच्या या प्रगत शेतीबद्दल आणि विक्रमी उत्पादनाबद्दल त्यांच्या समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. You DISE plus आणि सरळ पोर्टलची शाळांना डोकेदुखी. विद्यार्थ्यांची नोंद संगणक प्रणालीवर करण्यासाठी सरळ पोर्टल सुरू करण्यात आले आहे. त्यावर काम करताना शिक्षकांचे धालूर उडत असताना सरळ पोर्टलवर भरावी लागणारी माहिती you DISE plus या पोर्टलवरही भरावी लागत आहे. एकाच विद्यार्थ्याची नोंद दोन्ही पोर्टलला करताना त्या नोंदीकडे किती लक्ष द्यायचे हा विचार करण्याची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांची नोंद एकाच पोर्टलला केली तर ती दुसऱ्या पोर्टलला लिंक केली तर माहिती येणे अपेक्षित आहे. पण असे न होता प्रत्येक पोर्टलला त्या विद्यार्थ्यांची वेगवेगळी माहिती भरणे शिक्षकांच्या डोक्याला डोकेदुखी झाले आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे व कोणतीही एकच पोर्टल सुरू ठेवावे अशी मागणी शिक्षकांतून होत आहे. त्यातच आता विद्यार्थ्यांबरोबर पालकांचेही आधार कार्ड अपलोड करणे व पालकांचे आधार कार्ड विद्यार्थ्यांच्या आधार कार्डला मॅच करावे लागत आहेत. त्यामुळे अजून एक नवीन ताप शिक्षकांच्या मागे लागला आहे. यात कसे तरी विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपलोड होता होत नव्हते, त्यातच आता पालकांचे पण आधार कार्ड देखील माहिती यू डायसला प्लसला भरावी लागत असल्यामुळे शिक्षकांना हा नाहक त्रास होत आहे. साताऱ्याचा कालिदास वसई मॅरेथॉनचा विजेता. वसई मॅरेथॉन साताऱ्याच्या कालिदास हिरवेने जिंकली. दोन तास अठरा मिनिटे आणि एकोणीस सेकंदाच्या वेळेसह साताऱ्याच्या कालिदास हिरवेचा प्रो रेकॉर्ड अवघ्या पाच सेकंदांनी हुकला. आपले वैयक्तिक सर्वोत्तम खेळ पाच सेकंदांनी गमावलेले हिरवे यावेळी म्हणाले, मी येथे धावणे अनिश्चित होते आणि वसईतील एका मित्रासोबत मी बेचाळीस किलोमीटर अंतराचे प्रशिक्षण घेण्याचे ठरवले होते, परंतु शेवटच्या क्षणी मी विचार बदलला आणि या स्पर्धेत धावण्याचा निर्णय घेतला आणि विजय मिळवला. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.